नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजे अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडीशी संबंधित काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. हे प्रश्न येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी फारच उपयुक्त आहेत. चला तर मग आपण डायरेक्ट प्रश्नांना सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश नाटो संघटनेचा नुकताच सदस्य झालेला आहे? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत इराण, भूतान, स्वीडन आणि इटली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्वीडन. या प्रश्नाचं योग्य उत्तर स्वीडन आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण काही अधिकची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी नाटो या संघटनेचा उल्लेख आलेला आहे. तर या नाटो संघटनेची स्थापना 4 एप्रिल 1949 या दिवशी झालेली आहे. आणि या संघटनेचं मुख्यालय ब्रुसेल्स जे बेल्जियम या देशामध्ये आहे. बेल्जियम या देशामध्ये आहे. आणि या संघटनेचे एकूण सदस्य देश 32 सदस्य देश आहेत. किती? 32 सदस्य देश या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी असा प्रश्न येऊ शकतो की स्वीडन हा नाटो संघटनेचा कितवा सदस्य आहे? तर त्याचं काय येणार उत्तर की 32वा सदस्य आहे. तर ठीक आहे, आपण यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले होतं? तर याचे पर्याय आहेत मुंबई, कोलकाता, दिल्ली, चेन्नई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोलकाता या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर या प्रश्नाच्या अनुषंगाने काही अधिकची माहिती आपण पाहूया. तर हे अंडर वॉटर मेट्रो आहे, तर त्याची लांबी किती आहे? तर लांबी 16.6 किलोमीटर त्या मार्गाची लांबी आहे. आणि या मेट्रोचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि हा अंडर वॉटर मेट्रो ही गंगा नदीची उपनदी हुगळी या नदीशी संबंधित आहे. तर या प्रश्नाच्या अनुषंगाने एवढी आपणाकडं माहिती होती. तर यानंतरचा पुढचा प्रश्न आपण बघूया. maharashtra shasan ने नुकतेच कितवे महिला धोरण जाहीर केलेले आहे? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत तिसरे, पाचवे, चौथे आणि दुसरे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चौथे धोरण जाहीर केलेले आहे. चौथे धोरण जाहीर केलेलं आहे. तर maharashtra shasan ने आजपर्यंतचे 4 धोरण झाले. त्यातील पहिलं धोरण होतं 1994 साली, की जे महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य होतं महिला धोरण जाहीर करण्यात. त्यानंतरचं दुसरं झालं होतं 2001 या साली आणि तिसरं झालं होतं 2014 या साली आणि आत्ताचं चौथं धोरण जे झालेलं आहे ते 2024 या वर्षी झालेलं आहे. आणि या चौथ्या महिला धोरणात महत्त्वाची तरतूद म्हणजे अशी केलेली आहे की सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या नावाच्या अगोदर आईचं नाव लावणं बंधनकारक केलेले आहे. तर ह्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपल्याकडं एवढी माहिती होती. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आपण बघूया. 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत C Rangarajan, YV Reddy, KC Niyogi, Arvind Panagariya. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अरविंद पनगारिया. तर या ठिकाणी आपणाला एक 3 नंबरचा पर्याय दिसतोय KC Niyogi. तर KC Niyogi हे काय आहेत? तर पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते, पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. तर या ठिकाणी आपण वित्त आयोगाचा उल्लेख झालेला आहे. तर वित्त आयोगाची स्थापना राज्यघटनेच्या कलम 280 नुसार देशाचे राष्ट्रपती दर 5 वर्षांनी, कोण करतं? दर 5 वर्षांनी देशाचे राष्ट्रपती वित्त आयोगाच्या अध्यक्षाची काय करतात या ठिकाणी नेमणूक करतात. आणि या वित्त आयोगामध्ये एकूण सदस्य किती असतात? एक अध्यक्ष असतो आणि इतर किती असतात? 4 सदस्य असतात. तर या अनुषंगाने हा प्रश्नाची माहिती आपण एवढं लक्षात ठेवू शकतो. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत सिद्धेश कदम, श्रीकांत कदम, श्रीकर परदेशी, प्रवीण सूद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिद्धेश कदम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? सिद्धेश कदम आहेत. तर या ठिकाणी आपण या प्रश्नाची अधिकची माहिती पाहत असताना आपणाला महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कधी झाली हे लक्षात ठेवावं लागेल. तर त्याची स्थापना झालेली आहे 7 सप्टेंबर 1970 या दिवशी केलेली आहे. आणि या मंडळाचे मुख्यालय ते पुणे या ठिकाणी आहे. हा महत्त्वाची फॅक्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवतो. याचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे.
यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, CISFच्या प्रमुखपदी प्रथमच महिला अधिकारी होण्याचा मान कोणाला मिळालेला आहे? तर याचे पर्याय आहेत मीना सिंग, अवनी चतुर्वेदी, अभिलाषा बराक आणि शेवटचा पर्याय नीना सिंग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नीना सिंग या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाशी रिलेटेड काही अधिकची माहिती पाहत असताना या ठिकाणी CISF या संघटनेचा उल्लेख आलेला आहे. तर CISF ही केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत काम करते. केंद्रीय गृह मंत्रालय आहे, केंद्रीय गृह मंत्रालय या अंडरमध्ये काम करत असते. आणि या CISFची स्थापना 10 मार्च 1969 या दिवशी करण्यात आलेली आहे. आणि या CISFचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी कार्यरत आहे. तर या प्रश्नाशी रिलेटेड ह्या फॅक्ट्स आपण लक्षात ठेवणं किंवा या बाबी लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत, महाराष्ट्र शासनाने नुकताच कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून घोषित केलेला आहे? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत 12 जानेवारी, 13 जानेवारी, 14 जानेवारी आणि 15 जानेवारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 15 जानेवारी. तर या ठिकाणी 15 जानेवारी ह्या दिवशी आपले भारताचे कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस म्हणून हा राज्य क्रीडा दिन म्हणून घोषित केला जातो. तर या ठिकाणी खाशाबा जाधव यांचा उल्लेख आलेला आहे. खाशाबा जाधव हे 1952 साली हेलसिंकी या ठिकाणी ऑलिम्पिकची स्पर्धा झाली होती. या स्पर्धेमध्ये त्यांनी व्यक्तिगतरित्या कांस्य पदक जिंकलेलं होतं आणि देशासाठी देशातील पहिली घटना होती की ऑलिम्पिकमध्ये व्यक्तिगतरित्या पदक जिंकणारे खाशाबा जाधव हे होते आणि त्यांनी ते कुस्तीमध्ये जिंकलेलं होतं. त्यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात जिंकलं होतं तर ते कुस्ती या क्रीडा प्रकारात जिंकलेलं होतं. त्यामुळे त्यांचा जो जन्मदिवस आहे 15 जानेवारी हा महाराष्ट्र शासनाने राज्य क्रीडा दिन म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी एवढी आपल्याला फॅक्ट्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट ऑस्कर चित्रपटाचा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? ऑस्कर चित्रपटाचा पुरस्कार, तर याचे पर्याय आहेत गॉडजिला, दुसरा आहे बार्बी, तिसरा आहे ओपनहायमर, चौथा आहे पुअर थिंग्स. तर या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे ओपनहायमर. तर या ठिकाणी ऑस्कर या चित्रपटाविषयी काही आपण अधिकची माहिती पाहत असताना ऑस्कर पुरस्कार हा कोणत्या देशातर्फे दिला जातो? तर हा अमेरिका या देशातर्फे दिलं जातं, अमेरिका. त्याला इंग्लिशमध्ये आपण USA असं म्हटलं जातं. आणि हा पहिला पुरस्कार 1929 साली दिला गेला होता. आणि आत्ताचा जो ऑस्कर पुरस्कार आहे तो आपण 96वा ओळखला जातो, 96वा पुरस्कार. तर ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने एवढी आपण माहिती लक्षात ठेवावी. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे ऑप्शन आहेत संजीव रेड्डी, सदानंद दाते, रश्मी शुक्ला आणि प्रवीण सूद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सदानंद दाते. तर या ठिकाणी अधिकची माहिती पाहत असताना आपण राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA तर ची स्थापना बघत असताना 26/11चा जो हल्ला झाला होता मुंबईमध्ये त्याच्यानंतर या संघटनेची स्थापना झाली. ती स्थापना 2009 साली झालेली आहे. आणि या ठिकाणी आपणाला 4 नंबरचा एक ऑप्शन या ठिकाणी दिसतोय, प्रवीण सूद हे सध्या CBI या संस्थेचे संचालक म्हणून कार्य करत आहेत. तर ह्या अनुषंगाने आपण एवढी माहिती आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार ऑस्कर 2024मध्ये कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत Cillian Murphy, John Cena, Al Pacino आणि बिली लिशी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिलियन मर्फी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा शेवटचा प्रश्न असेल तो तुमच्यासाठी असेल, 96व्या ऑस्कर पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर याचे पर्याय आहेत इम्मा स्टोन, दीपिका पदुकोण, डोविन जॉय, करीना कपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायचं आहे.